संधिवात आणि आमवात या दोघांमध्ये काय फरक आहे? तुम्हाला जर सांधे दुखत असतील तर तो प्रत्येक सांधेदुखी ही संधिवात असते का आमवात असते? चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की संधिवात म्हणजे नक्की काय आणि आमवात म्हणजे नक्की काय. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. तर सर्वात पहिलं आपण बघूया संधिवात. संधिवात जो शब्द आहे ना, त्याला संधिगत वात असं आयुर्वेदामध्ये ऍक्च्युअल मध्ये म्हटलेलं आहे. संधिगत वात म्हणजे काय की ज्या वेळेला सांध्यांमध्ये वात वाढतो आणि तो तिथेच राहतो आणि त्यामुळे त्या सांध्यांमध्ये डिजनरेशन चालू होतं किंवा त्या सांध्यांचा क्षय सुरू होतो, तिथे रुक्षता वाढते आणि तो सांधा अगदी पोकळ होऊन जातो. अशा वेळेला जो वात होतो तो असतो संधिगत वात. आपण बोली भाषेमध्ये संधिवात बोलतो, पण ऍक्च्युअल मध्ये त्याला नाव दिलेलं आहे संधिगत वात. आता हा कसा असतो हे लक्षात घ्या. समजा आपण उदाहरण घेऊया, गुडघ्यांमध्ये संधिगत वात झालेला आहे किंवा ह्या कोपऱ्यामध्ये किंवा खांद्यामध्ये संधिगत वात आहे समजा, तर या ठिकाणी हा जो संधिगत वात असतो ना, त्यावेळेला जास्त करून एकाच सांध्यांमध्ये दुखणं असतं, ते दुखणं असं फिरत नसतं. त्याचबरोबर संधिगत वात जो असतो त्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही जास्त शारीरिक मेहनत करता त्यावेळेला तुमचं दुखणं जे असतं ते जास्त वाढतं. कारण बऱ्याच वेळेला काही लोकांना असा त्रास असतो की जास्त वेळ बसलं आणि उठलं की दुखणं वाढतं, पण नाही, संधिगत वातामध्ये ज्या वेळेला तुमची शारीरिक मेहनत जास्त होणार त्यावेळेला तुमच्या शरीरामध्ये वात वाढणार आणि त्यामुळे तुमचं सांधेदुखी ही वाढणार, दुखणं वाढणार. तो असतो संधिगत वात. संधिगत वातामध्ये बऱ्याच वेळेला मसल ज्या असतात त्या क्षय होऊन जातात, म्हणजे कमी होऊन जातात, मसल लॉस होऊन जातो आणि त्यामुळे ती सांधा जो असतो तो दुखत असतो. संधिगत वात जो असतो ना त्याच्यामध्ये सूज असते पण कमी प्रमाणात असते, येते जाते असं चालू असतं आणि कमी असते, म्हणजे सूज हे मुख्य लक्षण नसतं, दुखणं हे मुख्य लक्षण असतं. तुम्ही असे उभे राहायला, चालायला लागला, जिने चढताना सांधे दुखायला लागले तर तो जो प्रकार असतो तो संधिगत वात असतो. दुसरी गोष्ट, संधिगत वात अगदी कमी लक्षणांपासून सुरू होतो, म्हणजे दुखायला एक सुरुवात होते. म्हणजे उदाहरण घेऊया आपण की गुडघा दुखायला लागला तर थोडासा दुखतो, आपण आपली कामं सगळी सहज करू शकतो. हळूहळू त्याच्यावरती दुर्लक्ष केल्याने तो आणखीन वाढत जातो, आणखीन वाढत जातो आणि मग त्याचा परिणाम होतो संधिगत वातामध्ये. संधिगत वात हा अतिशय स्लो प्रोग्रेशन होत असतो, म्हणजे हळूहळू तो वाढत असतो. जसा जसा वात त्या सांध्यामध्ये जाऊन स्टेडी होतो, वाढत जातो, तिथे वाताचा प्रकोप होतो, मग प्रसर होतो, मग संचय होतो, असं होत जातं त्यावेळेला तिथे तो वात वाढून संधिगत वात हा आजार होतो. संधिगत वाताचा जो आजार असतो ना, याच्यामध्ये उपाय काय करायचे हे आपण जाणून घेऊया. याच्यामध्ये तेल लावणं उपयुक्त ठरू शकतं. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेला सुरुवात होते त्यावेळेला त्या सांध्यांवरती तुम्ही जर तेल ऍप्लिकेशन केलं तर तो वात जास्त वाढणार नाही आणि कंट्रोलमध्ये राहील. त्याचबरोबर काही ओरल तेलाच्या कॅप्सूल असतात, जसं की धान्वंतर तेल झालं, गंध तेल कॅप्सूल झाली, क्षीरबला तेल झालं, महाराज प्रसारणी नावाचं तेल झालं. हे तेल ओरली घ्यायचे असतात आणि ते तेल त्या सांध्यांप्रमाणे आणि वेगवेगळ्या कंडिशननुसार प्रकृतीनुसार वापरले जातात. पण हे तेल आहेत ही ओरली घ्यायची असतात. ओरली घेतल्याने आतमधून वात कमी होऊन जाईल आणि त्यासाठी या अशा प्रकारे ट्रीटमेंट त्याची केली जाते. त्याचबरोबर संधिगत वातामध्ये दुधाचा अतिशय चांगला फायदा होतो. बऱ्याच वेळेला संधिगत वातामध्ये सांधे अशक्त होतात, म्हणजे दुर्बल होतात आणि त्यामुळे जास्त चाललं की तिथे इजा होते, टेंडॉन्सना इजा होते, टेंडनायटिस व्हायला लागतात, लिगामेंट काही वेळेला सुजतात किंवा तिथल्या मसल सुद्धा सुजतात म्हणजे तिथे इन्फ्लेमेशन होतं. तर हे इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी आपण हळद दुधामध्ये टाकून घेऊ शकतो, त्याचा काही प्रमाणामध्ये इन्फ्लेमेशन कमी करायला उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर हाडांची ताकद कमी झालेली असते संधिगत वातामध्ये, त्यामुळे दुधाबरोबर तुम्ही गुळवेल नावाची वनस्पती घेऊ शकता किंवा अश्वगंधा नावाची वनस्पती घेऊ शकता, ज्याच्याने तुमची हाडांची ताकद बऱ्यापैकी वाढते. त्याचबरोबर शरीरामध्ये सगळे धातू व्यवस्थित व्हावे, म्हणजे मांस धातू पण चांगला व्हावा, हाडं पण चांगली व्हावी, अस्थि धातू पण चांगला व्हावा, यासाठी शिलाजीत जे असतं त्याचा सुद्धा वापर संधिगत वातामध्ये चांगला होऊ शकतो. पण हे कंडिशन नुसार वापरायचे असतात, त्यामुळे यांचा वापर करायचा असेल तर तज्ञांचा सल्ला एकदा नक्की घ्या. आता आपण बघूया आमवात कसा होतो. आमवात जो असतो ना त्याच्यामध्ये आम हा शब्द आहे, म्हणजे काय की ज्या वेळेला आम अपक्व अन्न शरीरामध्ये वाताबरोबर पसरतं त्यावेळेला जो होतो वात तो असतो आमवात. मग यामध्ये होतं काय की आमवात जो असतो ना तो संपूर्ण शरीरात असतो, तो एका पर्टिक्युलर जॉईंटला नसतो. जसं संधिगत वातामध्ये मी तुम्हाला सांगितलं की हा असतो सांध्यांमध्ये, पण आमवात जो असतो तो संपूर्ण शरीरात ट्रॅव्हल करत असतो, वाताबरोबर तो फिरत असतो. म्हणून आमवातामध्ये कधी खांदा दुखतो तर कधी कोपर दुखतं, मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या हाताचं कोपर दुखेल, मग तिसऱ्या दिवशी टाच दुखेल, मग चौथ्या दिवशी गुडघा दुखेल, मग पाचव्या दिवशी कंबर दुखायला लागेल. असं हे दुखणं जे असतं ना हे फिरत असतं आणि वेगवेगळ्या ठिकाणी जात असतं. आणि आमवातामध्ये सूज शरीरावरती भरपूर प्रमाणामध्ये असते. ज्या ठिकाणी सूज येते तो भाग गरम लागतो, स्पर्श केला तर तो भाग गरम लागतो, तिथे कधी कधी तो लाल रंगाचा सुद्धा दिसायला लागतो, रक्तवर्णी पण दिसायला लागतो आणि त्या ठिकाणी पेन भरपूर प्रमाणात असतं. आता आमवातामध्ये संधिगत वाताच्या एक्झॅक्टली अपोजिट होऊन जातं. कसं होतं, संधिगत वातामध्ये एकाच जागेवर दुखणं असतं, इथे वेगवेगळ्या जागेवरती दुखणं, म्हणजे एका सांध्या इन्व्हॉल्ड नसून बाकीचे पण सांधे काही वेळेला इन्व्हॉल्ड असतात. संधिगत वातामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की जास्त व्यायाम केला, जास्त चाललं की मग दुखायला लागतं. पण आमवातामध्ये तुम्ही जास्त वेळ बसलात आणि मग उठलात की मग दुखायला लागतं. त्याचबरोबर रात्रभर तुम्ही झोपून राहिलात आणि सकाळी ज्यावेळेला तुम्ही उठता त्यावेळेला संपूर्ण अंग जखडलेलं असतं, एकदम आळस असतो शरीरामध्ये, ताकद कमी असते आणि थोडं काम करायला थोडा वेळ लागतो सकाळी सकाळी उठल्यावरती. आणि जसं तुम्ही आंघोळ करता, गरम पाण्याने आंघोळ करता, शरीराची मुवमेंट करता, थोडंसं शारीरिक स्ट्रेचिंग वगैरे केलं की हे दुखणं थांबतं, कमी होतं आणि मग तुमचा दिवस सुरू होतो. जसं की संधिगत वातामध्ये रात्रीच्या वेळेला दुखण्याची शक्यता जास्त असते, तसंच आमवातामध्ये सकाळच्या वेळेला दुखण्याची शक्यता जास्त असते. आमवातामध्ये तुम्हाला आतमधून ताप आल्यासारखा वाटत असतो, म्हणजे कणकणी वाटत असते. थर्मामीटरने बघितला तर तो ताप दिसणार नाही, पण कणकणी वाटत असते. त्याचबरोबर आमवाताबरोबर आणखीन एक महत्वाचं लक्षण असतं, ते पण पास्ट मध्ये असतं, ते म्हणजे अपचन. तुमचं पचन व्यवस्थित होत नसतं, ऍसिडिटीचा त्रास सतत असतो आणि त्यामुळे हा त्रास होण्याची शक्यता असते. तर आमवात जो आहे ना, हा पूर्णपणे संधिगत वातापेक्षा पूर्ण वेगळा आहे, पूर्ण अपोज मध्ये आहे. दोघांमध्ये सांधे दुखतात, पण दोघांमध्ये सांधे दुखण्याचं जे प्रमाण असतं किंवा जे स्ट्रक्चर असतं ते खूप वेगवेगळ्या प्रकारचं असतं. आमवात जो असतो ना, तो बरं होण्याची शक्यता खूप जास्त असते. आपण सुरुवातीच्याच वेळेमध्ये जर योग्य ट्रीटमेंट केली तर तो बरा होण्याची शक्यता दाट असते. म्हणजे मी इथपर्यंत सांगेन की आमवाताची जी ट्रीटमेंट आहे ती रुमॅटॉलॉजिस्टकडे करावी लागते. जर आपल्याला मॉडर्न सायन्सची ट्रीटमेंट करायची असेल तर रुमॅटॉलॉजिस्टकडे ही ट्रीटमेंट करावी लागते. मग त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रकारची ते औषधं वापरतात, त्याचा फायदाही होतो काही जणांना, काही जणांना त्रासही होतो. दोन्ही गोष्टी त्यामध्ये होऊ शकतात. फायदा म्हणजे दुखणं कमी होण्याची शक्यता असते, सूज कमी होण्याची शक्यता असते, सगळ्या गोष्टी कमी होण्याची मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा शक्यता असते. अनेक रुग्ण मी स्वतः असेही बघितलेले आहेत की रुमॅटॉलॉजिस्टकडे ट्रीटमेंट घेऊन ते बरे सुद्धा झालेले आहेत, असेही रुग्ण मी पाहिलेले आहेत. तर आमवात जो असतो ना, तो बरा होण्याचे चान्सेस थोडे जास्त असतात, हे लक्षात घ्या. संधिगत वात जो असतो ना, तो स्लो प्रोग्रेशन होत जातो, त्यामुळे दुखणं सुरुवातीला समजतच नाही आणि त्याच्यातून रिव्हर्स येणं थोडंसं कठीण जातं. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये आमवाताची खूप छान ट्रीटमेंट सांगितलेली आहे आणि मुळापासून ट्रीटमेंट सांगितली आहे. आयुर्वेदामध्ये आमवात जर तुम्हाला ट्रीट करायचा असेल तर सगळ्यात पहिलं आमाची ट्रीटमेंट करा. वाताची ट्रीटमेंट साईड बाय साईड करा, पण पहिलं आमाची ट्रीटमेंट करा. आम म्हणजे काय, तर अपक्व अन्न. आता अन्न जे असणार ते अपक्व का राहणार, तर ज्या वेळेला पचन व्यवस्थित होणार नाही त्यावेळेला अन्न जे असणार ते अपक्व राहणार. आणि त्याचबरोबर पहिलं काम जे करायचं असतं ते म्हणजे पोटाला आराम देणं. पोटाला आराम दिला की सगळे ज्युसेस जे असतात, म्हणजे डायजेस्टिव्ह ज्युसेस जे असतात ते योग्य पद्धतीने काम करायला लागतात, त्यांना पण आराम मिळतो.
व्यवस्थित ते तयार होतात आणि मग जे अन्न आपण खाल्लं जातं ते व्यवस्थित पचतं आणि आम तयार होणं बंद होतं. आमवातामध्ये पहिला जो उपाय असतो तो आम तयार होणं बंद करणं हाच असतो. म्हणून या ठिकाणी आपल्याला काही वेळेला आयुर्वेदामध्ये शोधन चिकित्सा सांगितली आहे, जसं की विरेचन कर्म झालं, वमन कर्म झालं, बस्ती कर्म झालं. हे जे कर्म आहेत हे आमवातामध्ये सांगितले गेले आहेत, ते पेशंटच्या कंडिशन नुसार आपल्याला वापरावे लागतात. तर या ठिकाणी औषधांमध्ये जे औषधं वापरायची असतात ती पचन करणारी औषधं पहिली वापरावी लागतात आणि यामध्ये औषधांचं सिलेक्शन करताना असंच करावं लागतं की जी औषधं पचन चांगलं करतील आणि त्याचबरोबर वातही कमी करतील अशी औषधं या ठिकाणी वापरावी लागतात आपल्याला. या ठिकाणी जर तुम्हाला काही उपाय करायचा असेल तर असा उपाय करा की सगळ्यात पहिलं पचन व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही दिवसभराचा जो तुमचा रुटीन आहे तो पहिले व्यवस्थित करा. जेवण जरा हलकं जेवण घ्या. हलकं जेवण म्हणजे डाळ भात ह्या गोष्टी हलक्या झाल्या, तांदळाची भाकरी हलकी झाली, ज्वारीची भाकरी हलकी झाली, नाचणीची भाकरी काही प्रमाणामध्ये हलकी आहे, बाजरीची भाकरी पचायला जड आहे पण ताकद देणारी आहे, पण ती सुरुवातीच्या काळामध्ये नाही घेतलेलीच योग्य आहे. भाज्या ज्या असतात त्या फळभाज्या तुम्ही खाणं गरजेचं आहे, ज्या पचायला हलक्या असतात आणि पचन वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतात. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट केली जाते. तर हे दोन्हीही जे सांधेदुखी आहे, या दोघांमध्येही सांधेदुखी असते, पण दोघांचंही पॅथॉलॉजी जी आहे, ज्यांची जी संप्राप्ती जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारे घडते आणि वेगवेगळ्या प्रकारे यांची ट्रीटमेंट आपल्याला करावी लागते. काही वेळेला आमवात जो असतो ना त्याच्यामध्ये पित्ताची इन्व्हॉल्वमेंट असते किंवा कफाची इन्व्हॉल्वमेंट पण असते. संधिगत वातामध्ये फक्त वाताची इन्व्हॉल्वमेंट असते आणि आमवातामध्ये पित्त आणि कफ या दोघांची इन्व्हॉल्वमेंट असण्याची शक्यता असते. त्यामुळे आमवाताची जी ट्रीटमेंट असते ना ती खूप वेगवेगळ्या प्रकारे करता येते, करावी लागते इनफॅक्ट, आणि त्याला भरपूर पेशन्स सुद्धा ठेवावे लागतात. सुरुवातीच्याच काळामध्ये जर याची ट्रीटमेंट केली तर अतिशय चांगला फायदा याच्यामध्ये होऊ शकतो आणि तो आजार पुढे वाढणार नाही ह्याची सुद्धा काळजी घेता येते. तर मित्रांनो, आज तुम्हाला काही नवीन समजलं का? मला नक्की कळवा, कमेंटमध्ये कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.